नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. आपण इंद्रधनुष वेध हवामानाचा वेध अचूक अंदाजाचा हवामान असो, बाजारभाव असो, सर्व शेतकरी लोकांचा भरपूर फायदा करून दिला मित्रांनो. आणि आपणास मी परतीच्या पावसाबद्दल आतापर्यंत काय काय अपडेट दिली आहे बघून घ्या मित्रांनो. हे बघा, आपण इथं आपणास दिसत आहे एक सप्टेंबर, एक सप्टेंबरला मी काय दाखवलं होतं हे चित्र बघून घ्या आपण, की मान्सूनचा शेवटचा टप्पा आता सुरू झालेला आहे आणि म मान्सून पॉझिटिव्ह असल्यामुळे परतीचा पाऊस जोरदार बरसतो. बावीस सप्टेंबरला सूर्य विषुववृत्तावर पोहोचतो आणि मान्सून परतण्यास सुरुवात होते. जे काही परतीच्या मान्सूनचे अपडेट असतील ते सध्या सांगणं शक्य नाही. पंधरा सप्टेंबरनंतर त्याची लक्षणे दिसण्यास सुरुवात होईल. <clears throat> ही मित्रांनो पहिली अपडेट होती. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या अपडेटमध्ये मी आपणास पोळ्याला शुभेच्छा दिल्या होत्या.
नमस्कार मंडळी, मी अमोल अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला.
आणि याच्यामध्ये मी आपणास
आज बैल आज बैल पोळ्यानिमित्त आपण सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि याच मेसेजमध्ये मी आपणास परतीच्या पावसाबद्दल एक थोडक्यात माहिती दिली होती मित्रांनो.
सर्व शेतातील आहे आता हा आज आणि उद्या राहू शकते व तीन तारखेनंतरच पावसाचा जोर ओसरणार आहे व असं करत करत पुढे सुद्धा
म्हणजे पोळ्यानंतर दो पोळा दोन तारखेला होता आणि तीन तारखेनंतर पावसाचा जोर ओसरला.
आता परतीचा मान्सून पुढे जो टप्पा येणार आहे त्यामुळं दुपारनंतरचा पाऊस, हे चित्र आपल्याला आपला आपणास तीन तारखेनंतर दुपारच्या नंतरचा पाऊस पाहायला मिळू शकते व हा पाऊस मेघगर्जनेसह असते. कमी दाबाचे बेल्ट पुढे सुद्धा येणार आहेत. परतीच्या माणस पावसाचं चित्र कमीत कमी दहा ते बारा ऑगस्ट नंतरच कळणार आहे. त्या पावसाची आपण अपडेट आपण पुढे देऊच. मात्र सध्या कमी दाब क्षेत्र गुजरातकडे जाणार आहे, त्यामुळं जो पावसाचा जोर आहे खानदेश, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा इकडला जोर एका दिवसानं लेट ओसरणार. मात्र आता उद्यापासून दुपारनंतर किंवा उद्याचा दिवस गेल्यानंतर होईल.
म्हणजे मित्रांनो मी या मेसेजमध्ये आप परतीच्या पावसाचे संकेत दिले होते.
पुढे सुद्धा पाऊस अधूनमधून येणारच आहे.
जवळपास कोणीही परतीच्या पावसाबद्दल सांगत नव्हतं आणि जो तो ऑक्टोबरपर्यंत पाऊस पडणार,
ढगाळ वातावरण येणे, सूर्यदर्शन होणे हे पुढे चालूच राहणार आहे. व आता पुढे परतीचा प्रवास जवळपास दहा बारा तारखेच्या जवळपास त्याचं चित्र स्पष्ट होईल.
सोयाबीनच्या सोंगणी दरम्यान भरपूर पाऊस, पीक सडणार असे अपडेट येत होते. पण मी आपणास अचूक परतीच्या पावसाबद्दल माहिती आतापर्यंत देत गेलो आहे.
धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आपण मित्रांनो पुढे बघूया. आपला हा पश्चिम विदर्भ एक हवामान अंदाज आहे. आधी त्यावेळेस आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं मित्रांनो, मात्र आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आपण ओपन केलेलं आहे शेतकऱ्यांच्या सोयीसाठी. आपण आता बघू शकता की हा एक अंदाज आहे, बघून घ्या. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस हे वरती दिसत आहे आपणास, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि पुढील येणाऱ्या दिवसात पाऊस कशा पद्धतीचा आहे मी आपणास सांगितले आहे. आपण लक्षपूर्वक ऐका, वाचून घ्या. पाच सात आठ नऊ इथून पुढे वादळी स्वरूपातील पाऊस, दुपारनंतरचा पाऊस ज्यामध्ये मेघगर्जना, ढगांचा कडकडाट, विजांचा पाऊस असे सांगितले होते. मात्र तो पाऊस अत्यंत कमी पडला आहे. थोडीफार बदल होत असतात. मान्सून आपला कमजोर झाला ॲक्च्युली दहा बारा तारखे तारखेपासून नंतर महाराष्ट्रात कुठेही विशेष पाऊस राहिला नाही, तुरळक पाऊस झालेला आहे, एखाद दोन ठिकाणी पडला असेल. मात्र आपण बघू शकता मित्रांनो, मी सांगितलं होतं की रोज सकाळी कडक सूर्यदर्शन व अधूनमधून ढगाळ होणे. सतरा अठरा सप्टेंबरपासून पुढे ऊन जास्त तापणार, जे त्रासदायक जास्त उमस जाणवते. थंड सकाळ, दुपारी उमस जाणवते, तापमान खूप फरक जाणवतो आणि ते आपणास चित्र सध्या दिसत आहे. ॲक्च्युली बरोबर सतरा अठरा नंतर परतीचे वारे हे राजस्थानकडून सक्रिय स्ट्रॉंग झाले आहेत दहा बारा नंतरच, पण ते सोळा सतरा नंतर चांगल्यापैकी सक्रिय झाले आहेत. म्हणूनच आपल्या इकडे हे उमस जाणवायला सुरुवात झाली आहे आणि तापमानसुद्धा वाढलेले आहे मित्रांनो. <clears throat> आणि ह्या दिवसातील पाऊस दुपारनंतर मध्यरात्रीपर्यंत कधी पडू शकतो हे आपण सांगितलं होतं. परतीचे वारे दहा पंधरा सप्टेंबरला सक्रिय होतील हे पण सांगितलं होतं. सोळा सप्टेंबर अठरा सप्टेंबरला राजस्थानमधून जोरात सुरुवात होईल. फक्त एक एखाद दोन दिवसाने ते आपलं थोडं ढकलण्यात आलं मित्र, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र आलं होतं, त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळं थोडंसं विलंब झाला आहे त्या याला, ते जवळपास वीसपासून सुरुवात झाली आहे. तरी असो मित्रांनो, जसा पाऊस वाजत गाजत येतो तसाच तो वाजत गाजत जातो. म्हणजेच अठरा सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर सकाळचे कडक ऊन, दुपारचा भाग बदलत धरसोड करणारा पाऊस. अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत पावसाची शक्यता आहेच. म्हणजे मी अशी आपणास कल्पना दिली होती की अठरा सप्टेंबरपासून परत दुपारनंतरचा पाऊस, परतीचा पाऊस मेघ गर्जनेसह पडणार आणि हा परतीचा पाऊस असणार, मी आपणास ही सूचना दिली होती आधीच. आणि हा अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात पडणार. म्हणजे एवढ्या आधी पंच म्हणजे दोन सप्टेंबरच्या जवळपास <clears throat> मी हे सर्व कल्पना आपल्यापर्यंत आपल्यासमोर ठेवली होती मित्रांनो. आणि आपण बघू शकता हे इथं अठ्ठावीस तीस सप्टेंबरपर्यंत मान्सून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागातून मान्सून गेलेला असेल. म्हणजे आता तो बाहेर पडण्यास सुरुवात होईल. थोडा दोन तीन दिवसाचा फरक होत असते मित्रांनो, एवढं परफेक्ट कोणीही एवढं आधी सांगू शकत नाही. आतापर्यंत कोणीही परतीच्या पावसाबद्दल भाष्य केलं नव्हतं. I am डीने सुद्धा आतापर्यंत कुठलंही भाष्य केलं नव्हतं. त्यांनी आता सांगितलं आहे की ॲक्च्युली राजस्थानमध्ये पाऊस नाहीच आहे मित्रांनो, पंधरा दिवस झाले. आणि ते आता सांगतात की बावीस तेवीस नंतर विड्रॉल होईल राजस्थानमधून. ॲक्च्युली विड्रॉल तिथून झालेलाच आहे, तिथं पाऊस पडणार नाही भविष्यात. <clears throat> हे बघून घ्या मित्रांनो, आपण सहा सप्टेंबरचा मेसेज आहे. हे फक्त आपल्या लक्षात आणून देण्याकरता आहे मित्रांनो. आपल्याला कुठलंही हे वाजवा वाजागाजा करायचं नाही आहे. फक्त मी काय आतापर्यंत अपडेट दिले हे आपणास हे लक्षपूर्वक वाचायचे आहेत. हे सहा सप्टेंबरची अपडेट आहे.
म्हणजे मी या मॅसेजमध्ये बोललो होतो सहा सप्टेंबरच्या की सध्याचा पाऊस कुठे सार्वत्रिक नाही, आता सर्वांकडे पाऊस जाण्याआधी पडणार आहे. पुढील पंधरा दिवसातील पाऊस अधूनमधून मेघगर्जनेसह मेघगर्जनेसह वादळ वाऱ्यासह ढगांच्या गडगडाटासह भाग बदलत धरसोड करणं करत सर्वांकडे अधूनमधून पाऊस येत राहील. फक्त त्याची इंटेन्सिटी थोडीशी वाढ वाढणार आहे यावेळेस. याच्यामध्ये सगळं माहिती मित्रांनो आपणास आधीच देऊन ठेवली आहे. तापमान, गरमी आणि पाऊस दुपारनंतर दोन नंतर पडतो हे सगळे सांगून मित्रांनो बरेच दिवस झालेले आहेत. सोळा अठरा सप्टेंबरनंतर जवळपास मान्सून राजस्थानमधून सुरुवात करेल, फक्त तो थोडासा दोन तीन दिवसांनी लांबलेला आहे. यावर्षीचा मान्सून लवकर लागून यावर्षी मागील वर्षीपेक्षा, कारण मागील वर्षी मित्रांनो चार ऑक्टोबरला महाराष्ट्रातील पाऊस थांबला होता. मी चॅलेंज देऊन तुम्हाला दाखवू शकतो की मागील वर्षीचा पाऊस चार ऑक्टोबरला थांबला होता आणि कुणालाही त्रास झाला नाही, सर्व आपली सोयाबीनची काढणी व्यवस्थित झाली होती. आपण बघू शकता मित्रांनो, आपण आतापर्यंत केलेले सर्व फोरकास्ट अगदी अचूक निघालेले आहेत आणि यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा दिलेले आहे. मी आतापर्यंत कुठेही बदल केलेला नाही. मी अजूनही तटस्थ आहे की अठ्ठावीस तीसच्या दरम्यान मान्सून झपाट्याने महाराष्ट्राच्या बाहेर निघणार. धन्यवाद मित्रांनो.